आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप ही सुरुवात सुरू सुरुवात वाटायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. दुसरा टप्पा सुद्धा आलेला आहे. शासनाचा जी आर सुद्धा पास झालेला आहे आणि किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर ते किती शेतकरी पात्र असणार आहेत, गावानुसार आपल्याकडे यादीसुद्धा आलेली आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ अपडेट आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड याचबरोबर ते विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, त्याबाबत पंतप्रधान पीक पीक विमा योजना अंतर्गत चोवीस जिल्ह्यांमधील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपये इतका अग्रणी पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यातील आजपर्यंत एक हजार नऊशे साठ कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर ते सुमारे सहाशे चौतीस कोटी रुपयांचे वितरण सुरू झाले आहे, अशी माहिती आज मीडियाला कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये दिली आहे. चोवीस जिल्ह्यातील स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीला अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्री पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावरती अधिसूचना काढल्या आल्या होत्या. मात्र याविरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासन व विभागीय स्तरावर अपील केली होती. ती अपील फेटाळून लावण्यात आली आहे. काही विमा कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केली आहे. दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठामधील तज्ज्ञ व्यक्तीचे सहकार्य घेऊन एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडाला नियमाला अनुसरून तसेच विविध विविध तांत्रिक विचार दृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांच्या समोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले आहे. विमा कंपनीने अपील अद्याप स्वीकारले नाही. त्यातील निकाली घेतल्यानंतर मंजूर पीक विम्याच्या रकमेत आणखी मोठी वाढ होणार आहे, असे धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना एक एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळ रक्कम मिळण्याबाबत काही बाबी काही पत्रकारांची उपस्थित केल्या. त्यावरती या शेतकऱ्यांना मिळणार विमा रक्कम एक हजारपेक्षा कमी असेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल व याबाबत कार्यवाही सुरू सुरू आहे, असे धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे. विमा संदर्भात विधान परिषद आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार अरुण लाड, आमदार जयंत आसगावकर, आमदार राम शिंदे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार शशिकांत शिंदे यासोबत विरोधी पक्षनेते आमदार दानवे यांच्याही प्रश्नोत्तराचा तासनतास उपस्थित केला होता. आमदार एकनाथ खडसे यांनी केळी पीक विमा, आमदार जयंत पाटील यांनी भात शेतीचे झालेले नुकसान यावर प्रश्न करून कृषी मंत्र्याचे लक्ष वेधले. धनंजय मुंडे यांनी त्या सर्व प्रश्नांना सकारात्मक व समाधानकारक उत्तर देत शासनाची बाजू चांगल्या प्रकारात मांडली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.